आज सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी माझ्या वतीने, पक्षाच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि आपण आले त्याबद्दल आपलं या ठिकाणी आभार मानतो. आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचे विषय असे आहे, नगरपालिका अंतर्गत विषय आहे. आमच्या वार्डामध्ये 3 दिवसापूर्वी हे झाडं झुडपं रस्त्याने असल्याने 2 रेल्वेतले गार्ड लोकांचे ॲक्सिडेंट झाले आणि ते वाचले त्याच्यातून. आज ते रिदम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. नवीन पोरं आहेत, नवीन गार्ड आहेत आणि रिदम हॉस्पिटलला ॲडमिट आहेत. एक राहुल सिंग सिंग म्हणून आहे आणि मनीष सिंग म्हणून आहे. तर असे 2 पोरं हे ड्युटी होते असताना या ठिकाणी बसने त्यांना धडक दिली आणि ते दोघं या ठिकाणी फार मोठं त्यांना हानी झाली आणि त्यांचं ऑपरेशन वगैरे झालेलं व्यवस्थित, आता तब्येत त्यांची बरी आहे. पण अशा घटना या ठिकाणी होतच राहत आहेत. आणि हे जे आपलं डेपो तो सुंदरनगर या ठिकाणी इथून इथपर्यंत दोघी बाजूने झाडं लागलेली आहेत. एखादी वेळेस बस आली किंवा दोन गाड्या ओव्हरटॅक करत असतील तर त्या मोटरसायकलवाल्याला त्या ठिकाणी जाण्याला जागाच नाही. या जर बाजूने दोघे जागा साफ केल्या, एकतर मोटरवाला त्या ठिकाणी घुसून जाईल किंवा सायकलवाला मोटरसायकलवाला त्या ठिकाणी घुसून जाईल, बस त्या बाजूने घुसून जाईल. तर हे ॲक्सिडेंट होण्यापासून लोकांना वाचवता येईल. ॲक्सिडेंट होणार नाही याची दखल आपण नगरपालिकेने घेतली पाहिजे. ही व्यवस्था उपलब्ध केली पाहिजे जेणेकरून लोकांच्या जीवाला धोका होणार नाही. तर अशा पद्धतीने मी पहिल्यांदा मी पत्रकार परिषद घेतली होती की डेपो तर सुंदरनगरपर्यंत ते आजूबाजूचे झाड आहेत ते झाडं नगरपालिकेने काढण्यात यावं. पण नगरपालिका आतापर्यंत जागे झालेली नाही, म्हणून त्यांना जागे करण्याचं या ठिकाणी आता आम्हाला पुढे यावं लागेल. दुसरं, या नगरपालिकामध्ये वार्षिक टेंडर निघतात. त्याच्यामध्ये घाणकचऱ्याचा टेंडर असेल, त्याच्यामध्ये फवारणी करण्याचा टेंडर असेल, त्यामध्ये काही मेंटेनन्सचे कामं असतील, त्यामध्ये काही पाईपलाईनचे कामं असतील, असे अनेक कामं या ठिकाणी वार्षिक निविदा या ठिकाणी निघतात. आणि त्या त्या अनुषंगाने या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये त्याचा उपयोग होताना काही दिसत नाही.
आता नाले सफाईचा टेंडर निघालेला आहे. नाले सफाईचा टेंडर असताना त्या ठिकाणी त्यांना या मला तर कामाची सुरुवातच दिसली नाही. 4 वर्षापासून मी पाहतोय की या ठिकाणी नाले सफाई एक दोन ट्रॅक्टर आणतात, एक दोन डंपर आणतात, JCB फिरवतात आणि पळून जातात आणि त्यांचं बिल निघून जातं. आता मागच्या वर्षी मी स्वतः उभे राहून माझ्या वार्डातलं मी त्या ठिकाणी घाण काढायला लावली होती. तर अशा पद्धतीने या नाला सफाईवाल्यांचं काम या ठिकाणी चालू आहे. तुम्ही बघाल डेपोपासून तो मागे तो नाल्याला नाला टच होतो, तिथेही बघाल तुम्ही तर त्या ठिकाणी नाला पुन्हा गच्च भरलेला आहे आणि त्याच्यामुळे तो कधी कधी पाऊस आला की संपूर्ण पाणी ते रस्त्यावर येतं. तर रस्त्यावर आल्यामुळे मग लोकांना त्याचं सामोरे जावं लागतं. तर अशा पद्धतीने या ठिकाणी नाला सफाईचं काम या ठिकाणी बोगस पद्धतीचं या फक्त बिल काढण्याचं काम या ठिकाणी करतायत. तर मी आता तसं होऊ देणार नाही. मी स्वतः त्यामध्ये आता माहितीच्या अधिकारातून या सर्व वार्षिक ज्या निविदा आहे त्यांच्या सर्व या माहितीच्या अधिकारातून मी या ठिकाणी माहिती मागवणार आहे आणि त्याच्यावर अभ्यास करून या ठिकाणी एक मोठं आंदोलन या ठिकाणी उभारणार आहे. हे मी जळगाव जिल्हा कार्यालयासमोर आणि नाशिक आयुक्तासमोर ते आंदोलन या ठिकाणी करणार. कारण या ठिकाणी आपण जर बघितलं, घाण कचराचा या ठिकाणी मोठं टेंडर आहे, दरवर्षी निघतं, पण भुसावळ शहरातले आपण सर्व फिरलो तर आपल्याला दिसेल की चारी बाजूने घाणेचा साम्राज्य या ठिकाणी भुसावळ शहराला घेरलेला आहे. तर मग एवढी मोठी योजना आपण चालवतो, एवढा मोठा आपण पैसा खर्च करतो, एवढा मोठा लोकांच्या पैशातून आपण पैसे खर्च करतोय, कारण तो नगरपालिका निधीतून तो ते घाण कचऱ्याचं काम या ठिकाणी निघाले. आणि घाण नगरपालिका कुठून वसूल करते? कराच्या स्वरूपातून लोकांकडून वसूल करते आणि तो लोकांचा पैसा तिथे लागतो. बंद.